काही जणांना वाटतं की काही करून काही फायदा नाही, त्यापेक्षा काही न केलेलं बरं, गोदडं पांघरून झोपी गेलेलं घरात बरं. त्याच्यामुळं काही जण काही विधायक कामं सोडून देऊन निष्क्रियपणे बसून राहतात, बसून राहण्याचाच निर्णय घेतात. मित्रो, तुम्ही थांबलात की जग थांबते असं तुमचा जर गैरसमज असेल तर तो काढून टाका. तुम्ही थांबलात म्हणजे तुमचं यश थांबलं, तुमचं वैभव थांबलं, तुमचा पुढं मिळणारा सन्मान थांबला, तुम्हाला मिळणारे पदं थांबले. तुम्ही थांबलं हे तुमचा आत्मघात ठरू शकतो, तुमचा तो पायावरचा दगड ठरू शकतो, याची जाणीव ठेवा. असं मी एकाला सांगितलं. त्याने म्हटलं, सर मी का थांबलो म्हणलं काय एकाने, म्हणजे अनेकांचे प्रश्न आहेत, कोणी वेगवेगळ्या कारणानं थांबलो म्हटलं. तर पहिला व्यक्ती जे मला सांगितलं की सर मी का थांबलो, मी जे विधायक काम माझं होतं हे मला मान्य आहे, पण मी का थांबलो आता, तर आपलं काही कौतुक नाही, त्यामुळं मी माझं चांगलं काम सोडून दिलो असं काही जणांचं मत आहे. तसं त्या व्यक्ती, मला ज्या व्यक्ती भेटला त्याचंही तेच मत होतं. मी खूप चांगलं काम करत होतो पण कौतुक होत नाही म्हणून मी काम थांबवलं असं त्याचं मत आहे. मित्रो, कौतुक होत नाही म्हणून तुम्ही काम थांबवण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो आत्मघातकी कसा आहे ते आता बघणार आहोत. कोण्यातरी एक दोन व्यक्तीमुळे, एक दोन व्यक्तीनं तुमचं कौतुक केलं नाही म्हणून तुम्ही काम थांबवणं म्हणजे जगाच्या कौतुकापासून तुम्ही थांबणं आहे. कारण मित्र हो, हे लक्षात ठेवा, एखाद्या कामाचं म्हणजे एखादं काम आहे, ते काम लक्षात येण्यासाठी, त्या कामाचं महत्त्व लक्षात येण्यासाठी वेळ द्यावा लागतो, वेळ जावा लागतो. खूप दिवसानंतर विरोधकांना सुद्धा कामाचं तुमच्या महत्त्व लक्षात येऊ शकते, कौतुक ते पुन्हा करायला लागतात. त्यामुळे कृपा करून तुम्ही जर कोणी कौतुक करत नाहीत म्हणून काम करायचं असे करण्याचं सोडून देत असाल तर ते केवळ कामामुळे कौतुकच मिळत नाही मित्र, कामामुळे इतिहास तयार होत असतो.
कामामुळे केवळ कौतुकच नाही तर इतिहास निर्माण होतो. तुमचा इतिहासाला तुमची दखल घ्यावी लागते. विरोधकांना देखील तुमच्या कामाची नोंद घ्यावीच लागते एक ना एक दिवस. त्यामुळं कोणीतरी कौतुक करत नाहीत म्हणून तुम्ही काम थांबवू नका. काम हीच तुमची ओळख निर्माण करायचं आहे म्हणून तुम्ही काम करत राहा. तुमचं का अनेक व्यक्ती त्यांच्या कामामुळे ओळखल्या जातात, कौतुकामुळे नाही. त्यांचं कौतुक झालं म्हणून त्या अरे तो काय ना, त्यांचं कौतुक झालंय तो माणूस असं नाही. त्यांचं काय काम आहे ही त्यांची समाजात ओळख असते. तुमची ओळख आता बऱ्याच जणांना वाटते की आपली ओळख व्हावी, ओळख निर्माण व्हावी, आपल्या लोकांनी ह्या ह्या कामाचा हा व्यक्ती आहे म्हणून लोकांच्या समोर लोकांनी आपली ओळख करून द्यावी. सूर्याला सूर्य म्हणून ओळख करून देण्याची गरज नाही, पाण्याला पाणी म्हणून ओळख करून देण्याची गरज नाही. तसं तुम्ही एखाद्या क्षेत्रामध्ये हिमालय उंचीचं काम उभं केल्यानंतर लोकांना ओळख करून देण्याची गरज नाही, तुमचं कामच तुमची ओळख करून देते. तुम्ही शरीरानं ओळखले जाऊ नये, तुमच्या कामामुळे ओळखले जावेत, ही गोष्ट लक्षात ठेवा आणि कामावर फोकस करा मित्र. विधायक असेल, समाजाच्या हिताचं असेल तर ते काम तुमच्या क्षमतेनुसार, तुमच्या कौशल्यानुसार, तुमच्या शहाणपणानुसार, तुमचा शेवटचा श्वास असेपर्यंत जोपर्यंत तुम्ही काम करू शकता, तुमच्या हातपायामध्ये ताकद असेपर्यंत तोपर्यंत करा. महात्मा फुले यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा. महात्मा फुले यांनी उजवा हात कामातून गेलेला असताना डाव्या हाताने सार्वजनिक सत्य धर्म हा ग्रंथ लिहिला. श्रद्धेय डॉक्टर शंकरराव चव्हाण यांनी जायकवाडी प्रकल्प मराठवाड्यात आणण्यासाठी प्रचंड विरोध सहन केला. एका व्यक्तीने, कस्तुरे नावाच्या एका व्यक्तीने त्यांच्या विरोधामध्ये 105 अग्रलेख लिहिले, शिव्या शाप देणारे, तरी ते डगमगले नाहीत. कौतुक सोडा तर त्यांचा निंदा नालस्ती करण्याचा प्रयत्न झाला. सावित्रीबाई फुले यांची निंदा नालस्ती करण्याचा प्रयत्न झाला. लक्षात आलं? कौतुक तर नाहीच, उलट टीका करण्यात आली.
ते टीकेने वीक झाले नाहीत आणि टीकेने मी अधिक स्ट्रॉंग होणार आहे असा तुमचा संकल्प असला पाहिजे. कौतुकाचं तर मला काही देणं घेणं नाही असा विचार केला पाहिजे. मला काम होणं, सेवा घडणं माझ्या हातून हे खूप महत्त्वाचं आहे. सेवेमध्ये समाधान, लोकांची सेवा करणे हेच माझं कौतुक आहे. आणि हे बघा, लक्षात ठेवा, तुमचं मन जर तुमचं कौतुक करत असेल याच्यासारखं प्रामाणिक कौतुक कुठंच नाही. तुमचं मन सांगत असेल ना you R best, तर ते खऱ्या अर्थानं तुम्ही बेस्ट आहात. तुमचं काम बेस्ट आहे, तुमचं मन सांगत असेल तर ते खूप मोठं कौतुक आहे. याला म्हणतात आत्मसन्मान. हे जर आत्मसन्मान तुमचं मन तुम्हाला देतच असते. आत्मसन्मान हा तुमच्या कामातून तुम्हाला मिळत असतो. तुमचं मन तुमचा आत्मसन्मान करत असते. लक्षात आलं? सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. तुम्हाला वाटते ना तुमचं काम सत्य आहे, तुम्हाला वाटते ना तुमचं काम समाजाच्या हितासाठी आहे, मग मनाला साक्ष ठेवा आणि तुमच्या मनाला साक्ष ठेवून काम करायला सुरू करा. लोकांनी तुमचं काम खोटं आहे म्हटलं तरी तुमच्या मनाला विचारा, खरं खोटं आहे का नाही, तर मग काम सुरू ठेवा. लक्षात आलं? कौतुक ही प्रेरणा नसताना सेवा ही प्रेरणा ठेवा. तुमचा सेवेचा सन्मान होतोच. ही काळा दगडावरची रेघ आहे. आणि कोणत्या तरी एखाद्या व्यक्तीनेच तुमचं कौतुक करावं ही अपेक्षा सोडून द्या. जग सलाम करते तुमच्या कामाला. लक्षात आलं? दुसरी गोष्ट, काही जण काम थांबवतात त्याचं कारण अपयशाच्या भीतीमुळे. अपयश होईल म्हणून, अपयश येईल म्हणून. लक्षात ठेवा, अपयश येईल म्हणून पोरं ॲडमिशन घेतात की नाही त्या कॉलेजमधून? अनेक जण नापास पण होऊ होतात. तर आता इथं नापास होतात म्हणून पोरं ॲडमिशन घ्यायचे थांबवतात का? ॲडमिशन घेतात ना. म्हणून कोणाला तरी अपयश आलंय, मलाही अपयश येईल म्हणून तुम्ही त्या कोर्सला, त्या पदवीसाठी ॲडमिशनच घ्यायचं थांबवणं म्हणजे चुकीचं आहे ना. हे एखाद्या दवाखान्यात माणसं मरतात म्हणून, मेले म्हणून, आता काही माणसं मेले म्हणून त्या दवाखान्यात ॲडमिटच व्हायचं नाही का? एखाद्या रस्त्यावरून अपघात होतो म्हणून त्या रस्त्यावर जायचं नाही का? दुसऱ्यांच्या अपयशामुळे तुम्ही घाबरून मलाही अपयश माझ्या जीवनात येईल म्हणून थांबणं म्हणजे आत्मघात आहे मित्रांनो.
एकतर मला अपयश येणारच नाही, आलंच तर अपयशाला यशात रूपांतर करण्याची माझ्यामध्ये क्षमता आहे, माझ्याकडे कौशल्य आहे, माझ्याकडे शहाणपण आहे आणि जगातली कुठलीही शक्ती मला कायमस्वरूपी अपयशी ठरवू शकतच नाही. यशासाठी पुन्हा सिद्ध होईल आणि पुन्हा यशस्वी होईल हा निर्धार तुमच्या मनामध्ये मित्र हो कायम ठेवा. आणि जगामध्ये लाखो लोकांचे उदाहरण आहेत, त्यांनी अपयशाला यशात रूपांतर करून दाखवलेलं आहे. पुरवणी परीक्षेत पास होतातच की पोरं, हिवाळी परीक्षेमध्ये नापास झालेले उन्हाळी परीक्षेत पास होतातच की पोरं, उन्हाळीमध्ये नापास झालेले हिवाळी परीक्षेत पास होतातच की पोरं, बहुतांश होतातच की. म्हणजे अपयश म्हणजे कायम नसते, अपयश म्हणजे पूर्ण विराम नसतो. अपयश हे काही काळासाठीच थांबणं असते. लक्षात आलं? त्याचबरोबर काही जणांना थांबतात विरोध होईल म्हणून, विरोध होईल म्हणून काही जण थांबतात. लोक विरोध करायला येतील, काम थांबव म्हणतील, विरोध होईलही, विरोध झालाच की. विधायक कामं करणाऱ्या माणसांना विरोध करणारे, नायकांच्या कामाला विरोध करणारे, नायकाचं काम विधायक आहे, या नायकाच्या कामाला विरोध करणारे खलनायक हे प्रत्येक काळात असतात. प्रत्येक काळामध्ये खलनायक असतात आणि ते विरोधाला समोर येतातच. म्हणजे खलनायक आहेत म्हणून नायकानं कामच थांबवून टाकलं तर सगळा खलनायकच सगळे राहिले तर मग जगामध्ये इतिहास हा खलनायकाचाच लिहिला जाईल, नायकच राहणार नाहीत मग कोणी. इतिहास हा नायकांचा लिहिला जातो. इतिहास सन्मानाने नोंद नायकांची घेतो, खलनायकाची नाही. त्यामुळं तुम्हाला विरोध होत असला तरी तुमची इतिहास जे नोंद घेणार आहे नायक म्हणूनच घेणार आहे, याची जाणीव ठेवा. विरोधाला जुमानू नका. विरोध करणाऱ्यांचं काही तुम्हाला विरोध करण्यासाठी आल्यामुळं तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागलं तरी तुमची क्षमता वाढवा, तुमचं कौशल्य वाढवा, तुमचं अधिक शहाणपण वाढवा, तुमचं संघटन वाढवा, तुमची ताकद वाढवा आणि पुन्हा ह्या विरोधाला जिंका. कायदेशीर मार्गाने जिंका, शक्तीच्या मार्गाने जिंका, कौशल्याच्या मार्गाने जिंका, विधायक मार्गाने जिंका, पण जिंका. लक्षात आलं?
विरोध करणारे दशरथ मांझी किंवा दशरथ पायंगे, दशरथ पायंगेचे उदाहरण देतो. विरोध करणारे, टीका करणारे, निंदा नालस्ती करणारे होतेच. दशरथ मांझींनी जेव्हा मित्र हो त्यांची पत्नी वारली, पत्नी यामुळं वारली की दवाखान्यात न्यायला उशीर झाला. उशीर यामुळं झाला की ते माळ असल्यामुळं, माळाच्या पलीकडे गाव होतं, तिथं दवाखाना होता, परंतु ते माळाला रस्ता नव्हता. त्या माळावरून गेला असता लवकर दुरून जावं लागलं, जवळपास 54 किलोमीटर, म्हणजे बऱ्याच दुरून जावं लागलं. तर बरंच दुरून जावं लागल्यामुळं डॉक्टरांनी सांगितलं लवकर आले असते तर तुमची पत्नी मी वाचू शकलो असतो. तर हा माळ आडवा आला, इथून रस्ता राहिला असता, तर त्या दशरथ मांझीने सर्व तो माळ कोरून काढला आणि कोरून काढून रस्त्यापुरता कोरून काढला आणि तिथून रस्ता तयार केला. मित्र, दशरथ मांझींवर चित्रपट आहे, तुम्ही पाहू शकता नेटवर. लक्षात आलं? म्हणजे विरोध, टीका, पागल झाले म्हणले दशरथ मांझीला लोक, काय ते डोक्यावर परिणाम झाल्यामुळे काम करा, ते माळ खोदून कधी रस्ता होऊ शकते का म्हटले. त्यामुळे कोणी विरोध करतील, टीका करतील, थांबवू नका. दुसरी मित्र हो, वेदना. मला वेदना सहन करायचे नाहीत, मला कष्ट सहन करायचे नाहीत, मला त्रास सहन करायचा नाही, म्हणून मी थांबलो, असं काही जण म्हणतात. तर वेदना ही जीवनात अनिवार्य भाग आहे. वेदना ही तुम्हाला सहन कराव्याच लागते. वेदनेतूनच यशाचे वेद लिहिले जातात, ही जाणीव ठेवा. एक गोष्ट सांगतो या निमित्तानं, ती काल्पनिक गोष्ट आहे, त्याच्यातून काय बोध घ्यायचं तेवढंच बघा. दोन दगड होते आणि त्या दगडामध्ये त्या शिल्पकाराला मूर्ती दिसत होती. त्या दगडाकडे जाऊन शिल्पकाराने म्हटला की अरे मला तुमच्यामध्ये मूर्ती दिसते आहे, मी तुमची मूर्ती करतो, नंतर मूर्ती झाली तर जग आरती करते तुमची. तर एका दगडानं म्हटलं मला ते घाव सहन करून घ्यायची अजिबात इच्छा नाही, मूर्ती माझी नाही झाली तरी चालेल.
दुसऱ्या दगडानं म्हणलं, एवढं वैभव मिळणार असेल तर माझी कर बाबा, 4 दिवस झाला झाला तरी त्रास. मग शिल्पकारांनी काम सुरू केलं मित्रांनो. त्या दगडावर घाव घालणं सुरू केलं आणि सुंदर मूर्ती तयार करण्यात आली. मंदिर सुंदर मूर्ती केल्यानंतर तिथंच मंदिर बांधण्यात आलं आणि ती मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. आणि त्यानंतर त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करत असताना त्या ठिकाणी ते प्राणप्रतिष्ठा म्हणजे त्याच्यात जीव ओततात म्हणे. ते जीव काय फक्त कल्पना आहे, ते जीव वगैरे काही नसते, दगडात थोडा जीव असतो. असू दे आपल्याला त्याच्यात जाऊ दे, त्याच्यात काही आजचा विषय नाही तो, फक्त एवढंच सांगतो. तर मग त्याच्यामध्ये ही काल्पनिक गोष्ट असल्यामुळे काल्पनिक म्हणून त्याच्याकडे बघा फक्त आता तुम्ही. तर लक्षात ठेवा की मग प्रतिष्ठा झाली, मोठे माणसं आले, त्याची आरती वगैरे झाली त्या देवाची. नारळ फोडायचा विषय निघाला. तर आता नारळ कुठं फोडायचं तिथं, तर ते म्हणले एक जणांना म्हणलं, अरे याचा दोस्त आहे म्हणले या दगडाचा, जे मूर्तीचे 2 दगडं पडलेले होते ना म्हणले, तिथं छान दगड आहे म्हणले, ते पण त्याला करा म्हणे नारळ फोडण्याचा दगड. त्या दगडाला बोलव, त्याला आणलं उचलून, तिथं ठेवलं, त्याच्यावर लिहिण्यात आलं नारळ फोडण्याचा दगड. आणि मग आलेला व्यक्ती नारळ फोडू लागला, दन दन त्या खाली ठेवलेल्या नारळ फोडण्याचा दगड ज्याला केलतं तिथं फोडू लागला. त्या दगडानं विचार केला, अरे म्हणला याची तर आरती व्हायला, आता मी कसं तरी सहन केलं होतं म्हणला, पण आता त्याची आरती व्हायला तर ठीक आहे, मी सहन करू शकतो, पण त्याची आरती झाल्यानंतर जो नारळ माझ्या डोक्यावर जो फोडला चाललेला आहे हे किती दिवस सहन करायचं? त्यानं एकानं सांगितलं, हे आता इथं जे मंदिर असेपर्यंत तुला हेच काम आहे म्हणले, आता हे सहन करणं. तर ह्या गोष्टीचा मतितार्थ एवढाच लक्षात ठेवा मित्र, तुम्हाला तर वेदना सहन करावाच लागणार आहे, प्रत्येकालाच सहन करावं लागतात. तर तुम्हाला मूर्ती होण्यासाठी काही दिवस सहन दगड वेदना सहन करायचा की हा नारळ फोडण्याचा दगडासारखा आयुष्यभर वेदना सहन करायच्या, तुम्ही ठरवा. एखाद्या विषयामध्ये तुम्हाला एखादी डिग्री मिळवायची असेल, एखाद्या परीक्षा पास करायची असेल, तर एकच आदर्श डोळ्यात ठेवा, त्या मूर्तीच्या दगडासारखा मला वेदना झाल्या तरी हरकत नाही, पण माझी मूर्ती घडणार आहे, मला सन्मान मिळणार आहे, मी कलेक्टर झालो, मी तहसीलदार झालो, तर मला ह्या गोष्टी मिळणार आहेत, ह्या ह्या गोष्टी मिळणार आहेत. तुम्ही यादी करा काय काय मिळते ते, आणि ते मला मिळणार आहे, यासाठी मला वेदना सहन करायचंच आहे. जगामध्ये वेदना सहन, आता आई किती सहन वेदना करते मित्र, बाळाला जन्म देताना प्रचंड वेदना सहन करते.
ते वेदना सहन करते म्हणून ही सृष्टी, स्त्री वेदना सहन करते बाळांपणाच्या, म्हणून बाळाला जन्म देतानाच्या, म्हणून ह्या सृष्टीमध्ये मानवजातचं अस्तित्व आहे. आणि हे जर वेदना सहनच करायचं नाही, मी ते एवढं 2-2.5 किलोचं ओझं मी माझ्या पोटात ठेवणारच नाही, हे वेदना होते, एवढं ओझं घेऊन मी फिरणारच नाही, असं जर या स्त्रियांनी एकदा ठरवून टाकलं जगातल्या, तर हे मानवजात नष्ट व्हायला वेळ लागेल का? म्हणून कोणीतरी वेदना सहन करते म्हणून हे जगाचं अस्तित्व कायम आहे, नाहीतर हे जग मानवजातीसाठी जग संपलेलं असतं. काही जणाला वाटते की माझ्या जीवना, माझ्या वाटेमध्ये काही लोक काटे टाकतात, अडचणी आणतात, अडथळे आणतात, समस्या आणतात, निर्माण करतात, गतिरोधक झालेले आहेत माझ्या जीवनामध्ये. हे लोक गतिरोधक म्हणून तोंड समोर करून काळे येतात असं काही जण म्हणतात. आता मला सांगा, लक्षात ठेवा, रस्त्याला गतिरोधक जसे असतात, माणसाला विरोधक असतात आणि ते विरोधक गतिरोधक म्हणून काम करतात. गतिरोधक म्हणजे तुम्हाला तुमची स्पीड कमी करतात, तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून अडचणी निर्माण करणे, अडथळे निर्माण करणे, समस्या निर्माण करणे हे त्यांचं काम असतं. आता तुम्ही एकच विचार करा, जगामध्ये जी जी माणसं यशस्वी झाली त्यांना विचारा, त्यांचे चरित्र वाचा, त्यांचे आत्मचरित्र वाचा, त्यांच्या जीवनात समस्या नव्हत्या, ते समस्येकडे संधी म्हणून बघितले, त्यांनी प्रश्नामध्ये उत्तर शोधलं आणि अडचणीवर मात करता येते ही प्रेरणा घेऊन अडचणीवर त्यांनी मात केली. तर गतिरोधक आहेत म्हणून जर गाडी चालवायचंच नाही ठरवलं समजा ड्रायव्हर लोकांनी, नाही बाबा ते गतिरोधक आहेत, माझ्यानं काय गाडी चालवणं होईना, प्रवास थांबेल या जगाचा. लक्षात आलं का? सगळा पंढरीची वारी सुरू होईल मग फक्त पायी मित्र. आणि पंढरीची वारी सुरू केल्यानंतर काय रस्त्यामध्ये काय अडचण येतातच की, अडथळे येतातच की. तर मित्र हे लक्षात ठेवा, समस्येकडे संधी म्हणून पहा, अडचणीवर मात करता येते बघा, प्रश्न निर्माण झाले तर प्रश्नात उत्तर शोधता येते बघा. आणि या दिशेनं काही जणाला कोणत्याही गोष्टीमध्ये समस्या सोडाय, संधीतही काही जण समस्या शोधतात. एका मुलाला अंधार होता, त्याला 4 किलोमीटर जायचं होतं. अहो अंधारात कसं जाऊ म्हणला, हे अंधार माझ्यासाठी समस्या होऊन बसले म्हणला.
तर त्यांना एकानं सांगितलं, बाबा तुला बॅटरी देतो, या बॅटरीच्या उजेडाचा उपयोग करून जा. मग ते ठीक आहे द्या म्हणलं. बॅटरी त्यानं लावून बघितलंस, त्यानं मला 10 फूट उजेड चाललाय की म्हणला. आता ते पुढं किती 4 किलोमीटर जायला पाहिजे मला उजेडाचं. त्यानं सांगितलं तू पुढं पुढं चालत जा, जर तसं तसं उजेड निर्माणच होत राहील म्हणला. कुठपर्यंत जाय, 4च किलोमीटर काय किती किलोमीटर जाय की मला तिथपर्यंत हे उजेड देते म्हणला. म्हणजे त्याच्याकडे बॅटरी दिलेली असताना सुद्धा तर त्याच्याकडे तो नकारात्मक नजरेनं पाहत होता. म्हणून मित्र, संधीमध्ये समस्येकडे मोठी माणसं समस्या न पाहता संधी म्हणून पाहत. उदाहरणार्थ विहिरीमध्ये पाणी आहे, विहिरीमध्ये पाणी आहे. आता ज्याला विहिरीमध्ये पाणी आहे, पाणी प्यायला जायचं आहे, तर विहिरीमध्ये पाणी असणं ज्याला पोहता येते त्याला संधी आहे, ज्याला पाणी घेता येते त्याच्यासाठी ती संधीच आहे. पण आता एखाद्यानं म्हणलं या विहिरीत पाणीच राहू नये म्हणला, मी विहिरीत जाऊन आणलो असतो म्हणला, पाणीच नसल्यानंतर काय माती आणला असतास काय? तर बेटा पाणी ही संधी आहे, तर त्याच्यावर काय मात करता येते? पोहायला शिक ना, पोहायला शिक बस. पोहायला शिकलं तर ही तुझी समस्या आहे ती संधीत रूपांतर होईल जाईल. तोपर्यंत इतरांच्या मदतीचा उपयोग कर पाणी घेण्यासाठी, किंवा काठावर उभा राहूनही पाणी घेता येते. तर मार्ग काय काढता येईल यावर फोकस करा, उत्तर काय शोधता येईल. कारण उत्तर देणारी यंत्रणा तुम्ही जर उभं केली, उत्तर देणारी यंत्रणा जर तुम्ही उभी केली तर तुम्हाला प्रश्नांचं काहीच वाटत नाही. जेव्हा माणूस परेशान कधी राहतो, जेव्हा आपल्याला उत्तर शोध सापडत नाहीत, आपल्याला कोणी उत्तर सांगत नाही, तेव्हा आपण परेशान राहतो. जेव्हा आपल्याकडे समस्या निर्माण होते तेव्हा आपल्याकडे उत्तराची व्यवस्था असेल तर तो डळमळीत होतच नाही. तुमची लाईट गेली, तुमच्याकडे इन्व्हर्टर आहे, काय तुम्हाला टेन्शन आहे? नाही. म्हणजे तुमच्याकडे उत्तर देणारी प्रक्रिया तुम्ही तयार करून ठेवली, उत्तर देणारी व्यवस्था तुम्ही तयार केलेली आहे. ज्यांच्याकडे उत्तर देण्याची व्यवस्था नसते ते घाबरतात. म्हणून आयुष्यामध्ये एक लक्षात ठेवा, तुमच्याकडे उत्तर तयार असले पाहिजे, ते तुम्ही तयार केले पाहिजे. प्रश्न निर्माण होतच राहणार, अंधार पडतच राहणार, पण तिथं अंधार कधी कधी पडतच राहणार. तुमच्या घरी पण इन्व्हर्टर पण खराब होऊ शकते. अजून काय पर्याय करता येते बघा.
पण पर्यायाचा शोध नेहमी घ्या, उत्तराचा नेहमी शोध घ्या. पण तो समस्या निर्माण होते, ते प्रश्न निर्माण होते म्हणूनच तुम्ही जीवनच सोडून द्यायचा विचार करणं चुकीचं आहे. तर या दिशेनं तुम्ही का थांबलात, तर ज्या कारणाने थांबला आहात याशिवाय कोणते कारणं असतील तर मला सांगा, त्यावर आपण चर्चा करू, काही मार्ग निघते का बघू. तर पण एवढंच सांगतो, पुन्हा गतीनं कामाला लागा, पुन्हा नवा इतिहास तुम्हाला रचायचा आहे. थांबू नका, उदास होऊ नका, निराश होऊ नका. उदासीनतेला, नैराश्याला लात मारा आणि आत्मविश्वासाला, उत्साहाला सोबत घेऊन वाटचाल करा. तुमचा इतिहास तयार होणार आहे, जग सलाम करायला तुम्हाला तयार होणार आहे. आणि काम करणाऱ्यांचा इतिहास लिहिला जातो, काम टाळणाऱ्यांचा नाही. जगाला कामटाळूची गरज नाही, कष्टाळूंची गरज आहे. कष्टाळूंनीच या देशाचा इतिहास लिहिला आहे. म्हणून अण्णाभाऊ साठे म्हणाले की ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून श्रमकरी कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरलेली आहे, असं त्यांनी सांगितलं. या शिल्पकारांनी हे जग सुंदर करण्याचं काम केलेलं आहे. या सर्व शिल्पकारांना, कष्ट करणाऱ्या माणसांना, काम करत धावत जाणाऱ्या माणसांना, बचेंगे तो और भी लढेंगे हिंमत ठेवून लढणाऱ्या माणसांना माझा सलाम. धन्यवाद. जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही इतरांना पाठवून या प्रबोधन कार्यामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करून थांबतो. जय हिंद.